विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी लोकसभेत वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अबकारी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं. एकोणीसशे चव्वेचाळीसच्या अबकारी कायद्यात या विधेयकामुळे सुधारणा होणार आहे. त्याशिवाय हेल्थ सिक्युरिटी से नॅशनल सिक्युरिटी हे उपकर विधेयक देखील सीतारामन यांनी मांडलं. वस्तू आणि सेवा कर सुधारणा प्रस्तावांमध्ये गुटखा, पानमसाला, सिगारेट अशा आरोग्याला अहितकारक गोष्टींवर चाळीस टक्के उपकर लावण्याचा प्रस्ताव होता. त्यानुसार या विधेयकात विशिष्ट वस्तूंवर जादा उपकर लावून कराचा हा निधी राष्ट्रीय सुरक्षेसाठी खर्च करण्याचा प्रस्ताव आहे. देशातल्या बारा बनावट विद्यापीठांवर कारवाई करून ती बंद करण्यात आली आहेत, अशी माहिती केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री सुकांता मुझुमदार यांनी आज एका लोकसभेत प्रश्नाला लिखित उत्तराद्वारे ही माहिती दिली. दोन हजार चौदापासून ही कारवाई केल्याचं त्यांनी सांगितलं. अजूनही देशात चोवीस बनावट विद्यापीठं असून केंद्र सरकारनं तसंच यू जी सीनं सर्व राज्यांच्या सचिवांना या विद्यापीठांविरोधात कारवाई करायला सांगितलं आहे, असं ते म्हणाले. अशा विद्यापीठांना कारण दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे, तर अनेक विद्यापीठांविरोधात गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत, असंही त्यांनी उत्तरात सांगितलं. त्याआधी कामकाज सुरू होताच अभिनेता धर्मेंद्र तसंच निवृत्त कर्नल सोनाराम चौधरी, प्राध्यापक विजयकुमार मल्होत्रा, रवी नाईक या सदनातल्या माजी सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी दिवंगत सदस्यांच्या सामाजिक आणि राजकीय जीवनातल्या योगदानाचं स्मरण केलं. त्याआधी महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या खेळाडू, दृष्टीहीनांचा विजेता क्रिकेट संघ आणि डेफलिम्पिक संघाच्या यशाबद्दल सभागृहानं त्यांचं अभिनंदन केलं. यानंतर प्रश्नोत्तराच्या तासास सुरुवात होताच विरोधी पक्षांच्या नेत्यांनी मतदार याद्यांची सखोल फेरतपासणी आणि इतर मुद्द्यांवर घोषणाबाजी सुरू केली. सभागृहाच्या कामकाजात अडथळा आणणं हे जबाबदारीचं वर्तन नसून विरोधकांनी कामकाजाला प्राधान्य द्यावं, असं आवाहन बिर्ला यांनी केलं. गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज आधी दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत आज पंतप्रधानांनी